आपण अनेक वेळा ऐकलं असेल की अनेक सेलिब्रिटी ह्या त्यांच्या दिवसाची सुरुवात घी कॉफीने करतात. अर्थात कॉफीमध्ये एक चमचा तूप टाकून ते आपल्या दिवसाची सुरुवात करतात. पण कॉफीमध्ये एक चमचा तूप टाकून पिण्याचे आपल्या शरीराला भरपूर असे फायदे होतात. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहोत की कॉफीमध्ये एक चमचा तूप टाकून पिण्याचे आपल्या शरीराला काय काय फायदे होतात. चला तर मग जाणून घेऊयात.
एक चमचा तूप म्हणजे 5 मिलीग्रॅम तूप जर आपण कॉफीमध्ये, आपण दोन्ही प्रकारच्या कॉफींचा समावेश करू, आपण जर ब्लॅक कॉफीमध्ये हे तूप घेत असू तर कॉफीमध्ये असणारं जे कॅफेन आहे तर ह्याची परिणामकारकता कमी करून ह्याची मेंदूची उत्तेजना वाढवण्यासाठी, चयापचयन प्रक्रिया व्यवस्थित ठेवण्यासाठी ह्याचा अतिशय चांगला उपयोग होतो. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला दिवसभरात भूक लागत नसेल, भुकेची संवेदना होत नसेल, बद्धकोष्ठता असेल, ॲसिडिटी वाढत असेल तर ह्या सगळ्या पोटाच्या विविध व्याधींसाठी कॉफीमध्ये घेण्यात येणारं तूप आपल्याला मदत करत असतं. अजून एक महत्त्वाचं आहे की सौंदर्यवर्धक म्हणून तुपाचा देखील उपयोग होतो. स्किनला छान ग्लो येणे, त्यानंतर डोळ्यांची क्षमता, डोळ्यांची दृष्टी अतिशय चांगली होणे, या गोष्टींसाठी देखील कॉफीमध्ये घेणारं तूप आपल्याला मदत करत असतं. एकंदरीतच दिवसभरात जर हेक्टिक दिनचर्या असेल, तुमची फक्त बैठी दिनचर्या असेल, तुमच्या शरीरामध्ये फॅट्स जास्त प्रमाणात साचून असतील तर ते बाहेर काढण्यासाठी देखील हे तूप कॉफीच्या माध्यमातून जर आपण घेतलं तर शरीरातले फॅट्स नको असणारे म्हणजे चरबी वितळायला मदत करते आणि लहान मोठ्या आतड्यांचं कार्य सुलभ करण्यासाठी एक चमचा म्हणजे 5 ml तूप कॉफीमधनं घेतलं तर त्याचे अतिशय चांगले परिणाम आहे. परंतु घ्यायचं केव्हा, म्हणजे उपाशीपोटी ही कॉफी घ्यायची का काही खाल्ल्यानंतर घ्यायची? तुम्हाला जर ब्लॅक कॉफी घ्यायची असेल, ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे, ज्यांना पचनाच्या व्याधी आहे, त्यांनी एक चमचा तूप हे शरीरामध्ये काही न घेता म्हणजे उपाशीपोटी जर तुम्ही ही कॉफी घेतली आणि त्यानंतर साधारण 40 मिनिटांनी तुम्ही जर तुमचा नाश्ता केला तर त्याच्यासाठी ही जास्त फायदेकारक आहे. भुकेची संवेदना वाढवण्यासाठी आणि एकंदरीतच संपूर्ण चयापचयन प्रक्रिया उत्तेजित ठेवण्यासाठी ब्लॅक कॉफीमधलं एक चमचा तूप तुम्हाला मदत करणार आहे. पण तुम्ही जर दुधाची कॉफी घेतली आणि त्याच्यामध्ये जर एक चमचा तूप घेतलं, ऑलरेडीच दुधामध्ये फॅटी ॲसिड्स असतातच आणि दुधातलं फॅट्स आणि आपण घेण्यात येणारं तूप हे जर एकत्रितपणे बघितलं तर प्रथिनांचं पचन अतिशय सुलभ करण्यासाठी या कॉफीमध्ये घेतलेलं तूप आपल्याला मदत करत असतं. ज्यांना ज्यांना युरिक ॲसिड आहे, ज्यांना किडनी स्टोन आहे, ज्यांना ऑक्झॅलिक ॲसिड्स ऑक्झॅलिक्स चालत नाहीत अशा सगळ्यांनी मात्र या कॉफीमध्ये घेण्यात येणारं तूप हे टाळायचं आहे. ज्यांच्या जेवणाच्या वेळा या ठरलेल्या नाहीत अशांनी मात्र जेवण झाल्यानंतर साधारणपणे 1 तासांनी दुधाच्या कॉफीसोबत जर 1 चमचा तूप घेतलं तर हे तूप तुमच्या शरीरामध्ये जे अन्नघटक डायजेस्ट झालेले नाहीत ते अन्नघटक डायजेस्ट करण्यासाठी जठरामधल्या हायड्रोक्लोरिक ॲसिडला मदत करून अन्न पचायला मदत करत असतात.
आहार तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा जर कॉफीमध्ये एक चमचा तूप टाकून प्याल तर त्याचे तुम्हाला सुद्धा भरपूर असे फायदे भेटतील. Apurva Talnikar, News18 Local, Chhatrapati Sambhajinagar.